त्यांच्याकडे घेत आहेत. समायोजन करताना दोनचे मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. 46 सुटला. हे गाडी सुपर फास्ट बाहेर गेली आणि 5 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण होत आहे 46व्या गटामध्ये सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये तेवढीच सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर. गट क्रमांक 46चा निकाल. 46 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी मुकुंदराज प्रसन्न संतोष फौजी शाळगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सोन्या ना शाळगावकर. सुंदर अशी गाडी पाहिली शाळगावकरांच्या बुलेटची. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. 47 लावून घ्या आणि गट 5 बैलगाडी मालक या स्टेजकडे यायला सुरुवात करा. गड क्रमांक 47 1 वरती बडे बाबा शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड, दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड. 2 मध्ये आकाश साबळे सातारा, 3 मध्ये खंडवर्षण राजू ड्रायव्हर लोणी. तास क्रमांक 4.